नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेत मोठं नाट्य. पक्षविरोधी काम केल्यामुळे सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी. शिवसेनेची पत्रकार परिषद सुरू असताना uddhav thackeray, संजय राऊतांचा दत्ता गायकवाडांना फोन. पक्षात नाराजी व्यक्त केल्यामुळे कारवाई होत असेल तर ते चुकीचं. हकालपट्टीनंतर सुधाकर बडगुजर यांची पहिली प्रतिक्रिया. हकालपट्टीची कारवाई एकतर्फी असल्याची टीका. ठाकरेंच्या शिवसेनेतील नाशिकमधील कथित नाराजीला पदाधिकाऱ्यांचं एकजुटीनं प्रत्युत्तर. एकत्र पत्रकार परिषद घेत उद्धव ठाकरेंवर व्यक्त केला विश्वास. chandrahar patil सोमवारी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार. मंत्री sanjay shirsat यांची माहिती. ठाकरेंच्या शिवसेनेत कुणालाही राहण्याची इच्छा नसल्याचा टोला. girish mahajan फडणवीस सरकारमधले सर्वात भ्रष्ट मंत्री. संजय राऊतांनी पुन्हा डिवचलं. कार्यालयातील abhishek kaul चा दाखला देत आर्थिक व्यवहाराबाबतही महाजनांवर शंका. निधी वाटप फाईलवर मुख्यमंत्र्यांचीही सही असते. निधी मिळत नसल्याच्या शिवसेना आमदारांच्या तक्रारीवर अर्थमंत्री ajit pawar आंचं भाष्य. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत mumbai त भाजप मोठा तर शिंदे लहान भाऊ. ठाण्यात मात्र उलट चित्र दिसणार. mumbai साठी भाजपचा 150चा नारा, सूत्रांची माहिती. वादात अडकलेल्या ig jalinder सुपेकरांचं valmik karad कनेक्शन चर्चेत. कराडला बीड कारागृहामध्ये ठेवण्याचे आदेश सुपेकरांचेच असल्याचा anjali damania यांचा आरोप. haguane jcb विक्री प्रकरणामध्ये indusind bank चौकशीच्या फेऱ्यात. म्हाळुंगे पोलिसांकडून बँकेच्या कायदेशीर विभागाची चौकशी होणार. जालिंदर सुपेकरांनी जेलमधील आरोपींकडूनही 300-300 कोटी मागितल्याच्या तक्रारी. आमदार धस यांचे गंभीर आरोप. सुपेकरांचा धसांच्या आरोपांवर बोलण्यास नकार.